रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम, ईश्वर अल्लाह तेरे नाम, सबको सन्मती दे भगवान. नमस्कार, मी राजश्री मुंडे. आपल्या सर्वांना माझ्याकडून स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आज मी या ठिकाणी माझ्या आवडत्या नेत्याबद्दल बोलणार आहे आणि माझ्या आवडत्या नेत्याचे नाव आहे महात्मा गांधी. शांततेचे आणि समतेचे थोर उपासक, राष्ट्रभक्त, राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 साली गुजरात राज्यातील पोरबंदर या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते. त्यांच्या आईचे नाव पुतळाबाई होते. त्यांची आई त्यांना रामायण व महाभारतातील गोष्टी वाचायला सांगत. त्यामुळे अगदी बालपणापासूनच त्यांच्यामध्ये सत्य व अहिंसेची बीज रोवली गेली. मला देशाने काहीतरी द्यावे ही अपेक्षा न करता मी देशाला काय देऊ शकतो या विचाराने प्रेरित होऊन भारताच्या स्वातंत्र्यासाठी पावले उचलण्यास त्यांनी सुरुवात केली. स्वातंत्र्याच्या वेड्याने झपाटलेल्या नेत्यांना आपल्यात सामील करत त्यांनी स्वातंत्र्याचे रणशिंग फुंकले. इंग्रजांच्या विरोधात अनेक आंदोलने छेडली, अनेक सत्याग्रह केले. अहिंसेच्या मार्गाने इंग्रजांच्या जुलमी कारभाराचा त्यांनी निषेध केला. म्हणूनच म्हणावेसे वाटते, हे हिंदुस्तान के महामानव, आपने अहिंसा का पाठ पढ़ाया है. हे हिंदुस्तान के महामानव, आपने अहिंसा का पाठ पढ़ाया है. आपके पद चिन्हों पर चलकर इस देश ने स्वतंत्र पाया है. आपके पद चिन्हों पर चलकर इस देश ने स्वातंत्र्य पाया है. मित्रांनो, महात्मा गांधी हे एक थोर स्वातंत्र्य सैनिक होते. आपले संपूर्ण आयुष्य त्यांनी भारत मातेच्या सेवेत घालविले. भारत छोडो, सायमन गो बॅक, करेंगे या मरेंगे अशी घोषणा देत त्यांनी इंग्रजांना सळो की पळो करून सोडले. अखेर 150 वर्षांच्या गुलामगिरीनंतर 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश अहिंसेच्या मार्गाने स्वतंत्र झाला. या स्वातंत्र्यात महात्मा गांधींचे खूप मोठे योगदान होते. म्हणून म्हणावेसे वाटते, दे दी हमें आज़ादी बिना खड़ग बिना ढाल, दे दी हमें आज़ादी बिना खड़ग बिना ढाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल. मित्रांनो, त्यांनी जगाला सत्य व अहिंसेची शिकवणूक दिली. त्यांच्या साध्या राहणीला व उच्च विचारांना भारून जनता त्यांना महात्मा, राष्ट्रपिता, बापूजी असे म्हणू लागले. त्यांचे विचार आजही आपल्याला प्रेरणा देतात. आपले सर्वस्व पणाला लावून आपल्याला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या या महामानवाला वंदन करून मी माझे भाषण संपविते. जाताना मी एवढंच म्हणेन, हिम शिखरों सा ऊंचा था वो, सच्चाई की आंधी था. हिम शिखरों सा ऊंचा था वो, सच्चाई की आंधी था. जिसने हमें अहिंसा सिखाई कोई और नहीं वो गांधी था. जिसने हमें अहिंसा सिखाई कोई और नहीं वो गांधी था. सत्य व अहिंसेच्या पुजाऱ्याला माझा त्रिवार मुजरा. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद. Thank you. Video आवडल्यास लाईक करा, शेअर करा व यासारखे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.